नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता पार्थ आणि जीवाचा लहान भाऊ म्हणजेच युग ने लव मॅरेज करून त्याच्या बायकोला देशमुखांच्या घरी आणलेलं असतं. तेव्हा युग घराच्या दाराबाहेर उभा राहून नंदिनीला आवाज देतो. तेव्हा नंदिनी बाहेर येऊन समोर पाहते तर काय, युग हा लग्न करून त्याच्या बायकोला घेऊन आलेला असतो. त्यानंतर नंदिनी घरातील इतर सगळ्यांना आवाज देऊ लागते. तेव्हा युगच्या आणि त्याच्या बायकोच्या गळ्यात भला मोठा हार पाहून इतर सगळ्यांना खूप आश्चर्याचा धक्का बसतो. पण इकडे मात्र वसू आत्या आणि रम्याच्या अंगात आनंदाच्या उकळ्या फुटत असतात. तर आता युग नंदिनीकडे पाहून म्हणतो, अगं वहिनी, असे बघत काय उभी राहिलीस आमच्याकडे, जा पटकन आणि आरतीचे ताट घेऊन ये आणि उंबऱ्यावर माप घेऊन ये, कारण तुझी आणि काव्याची एक नवीन जाऊबाई आता माप ओलांडून घरात येणार आहे. तेव्हा नंदिनी औक्षणाचं ताट आणण्यासाठी घरामध्ये जात असते. तेवढ्यात मालिनी नंदिनीला थांबवते आणि म्हणते, थांब नंदिनी, मी या दोघांना पण माझ्या घरात घेणार नाहीये, प्रवेश करून देणार नाहीये. मालिनी युगकडे पाहून म्हणते, अरे तुला शिकायला यासाठी पाठवलं होतं का रे? अरे तुला खूप शिकावं, नोकरीला लागावं अशी आमची इच्छा होती आणि तू हे काय करून बसलाय? ते सुद्धा आम्हाला घरात कोणालाही न सांगता तू हा निर्णय कसा काय घेतलास? या घरामध्ये प्रवेश मिळणार नाहीये तुम्हाला दोघांना. मालिनीला शांत करत म्हणते की आई ऐका ना, मी काय म्हणते, जरा शांत व्हा आणि युग भाऊजीकडून जे होऊ नये ती चूक झाली, पण आता तुम्ही असं बोलल्यावर बिचारा पोरांच्या जीवाला कसं वाटेल असं आता म्हणते. तर मित्रांनो, आता नंदिनी म्हणते की आपण दोघांना घरात घेऊया आणि मग डिस्कशन करूया. तर मित्रांनो, आता काय नवीन संकट हा युग घेऊन आलाय, काय होईल सगळं काय पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? ते कमेंटमध्ये नक्की कळवा.